श्री गणेशाय नमः। गणेशपुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय छत्तीसावा गृत्समद आख्यान। श्री गणेशाय नमः। नमनंत वैभवा सदा ध्यान तुझे भवा, तू वरदेशी कमळोद्भवा, भक्त दुर्भवा वारिसी। व्यासमने कमलासना गणेश तीर्थ पावना, एकली स्वानंद भुवना, रुक्मांगद गमना परिशीले, कौंडन्य नगरवासी नेले स्वानंद भुवनासी, राहिले देवचरणापासी। आता मुकुंदा चरितासी सांगावे, एकोणी व्यासवचन सांगता झाला चतुरानन। जेवी ताशक तृषार्थ देखुन बोळे घन घन गगनोदरी, तैसा व्यास प्रश्न सवे बोलो आदरिले ब्रह्मदेवे, ते आता श्रवण करावे। मुकुंदा चरित्र रुक्मांगद गेलियावरी, मदनग्रीने सुंदरी, तप्त झाली सर्व शरीरी, झाली मुखश्री विवरण, ग्रीष्मकाळी वनस्थळी दावाग्नी जैसा जाळी, तैसी मुकुंदा झाली काळी। करित्या काळी सुखोपाय लता पुष्पमय स्थानी, शीतल मारुत घे काननी, लावी चंदनांगा लागुणे, चंद्र करणी करणी बैसते, परितो अग्नी नवे शीतळ, नरुचे अन्न पान जळ, हास्य गीत नृत्य केवळ, कथनी विवळ होतसे, चिंदार दही दारुण, क्षुधा तृषा श्रमे करुण, निद्रा न लागे एक क्षण, दाह संपूर्ण जागला, विद्या मुकुंदा विजय एकाकी निजेली जाणुने, मग इंद्र रुक्मांगद भवने, तयास्थानी पातला, रुक्मांगदाचा ध्यास मनी, कामातुर विवळणी, तेथे पाकशासन येऊने, नृभुवनी प्रगटला, देखता रुक्मांगदासी आनंद झाला मानसी, म्हणे भाग्यर्काला उदयासी, चिंतियेलासी पावला, एकांती घातले शेण, मुकुंदेसी दिदले आलिंगन, तेने रुक्मांगदासी चुंबन, आनंद मद दिदले, रुक्मांगद पयोधर पीन, मर्दी दृढ मुष्टिकरण, दोघाही वस्त्रे त्यागुण, निशंक लग्न लाविले। चिरकाल झाले मैथुन, मुकुंदा झाली लज्जायमान, पातली स्वगृह लागून, अंतर्धान इंद्र भावे, अविद्या मुकुंदा मनी, विराग रुक्मांगद भोगनी, सुखी झाली परी तिला गुणी, गेला त्या गुणी हे न कळे, अविद्या जेथे वसे तेथे वैराग्य भ्रंशे, दृढ वैराग्य तेथे नसे, अविद्ये पीसे कदापि। इंद्रिय अधिष्ठात्री देव त्याचा राजा मन मनवासव, अविद्या योग्य विषय वैभव, सर्व देव भोगितो, असे इंद्र यापरी भोगिली, तो गर्भ धरती झाली, नवमे मासे प्रसूत झाली, शुभकाळी कुमार, सर्वावये सुंदर, रूपे जैसा पंचाक्षर, बाळ शब्दे अंबर, झाले सुबोर त्या नादे। पृथ्वी आणि रसातळ, नादे व्यापिले दिग्मंडळ, पक्षीवृंदे होनी चंचळ, उडती सकळ गगनोदरी, वाचक कुणनी हे वैकुण, आला नित्य कर्म टाकून, त्याने देखील नंदन, आनंद घन झाला, अविद्या मुकुंदा चरिता, जीव वाचक मनी लेनदा, पुत्रलाभ झाला हे जाणता, झाला तत्वता ते काळी, मग ज्या धर्मादी संस्कार केले सम्यक, दाने दिली अनेका, यथाशक्ती ब्राह्मणा, दहा दिवस झाल्यावरी, ज्योतिषशास्त्र विप्रपाचारे, नाम पुस्तक द्विजकेशरी, गृत्समद वैखरी बोलिले। मग गृत्समद अभिधान बाळकाचे ठेवून, पंचमाब्धी व्रतबंधन केले ब्राह्मण वेदोक्त, देवव्रतेचारी बटुसी वाचकन्वी करी सकृन्निगद उच्चारी विद्याधरी हृदयी तो वेदशास्त्र निधी झाला स्वकर्मी कुशल देखिला पित्याने मंत्र कथिला मूर्तोत्तम पाहुणे सकळ मंत्र मुकुटमणी वेदोक्त जाणवा ब्राह्मणी गणानां त्वा तया लागुणे स्नेह करुणे उपदेश दिला। वैदिक मंत्र वाचून ब्राह्मणा जप नाही अन सकळ सिद्धी देगुण अधिकार करी सोज्वळ अगाराज पंथे चालता सकळ सिद्धी येती गाथा मग इच्छावे का अन्य पंथा जेने व्यवसायी निंद्य होय अमृत लाभ वसरी जो का जिची इच्छा धरे तो जाना द्वारधिकारी लक्ष्मी घरी परी भिके धावे। अगमोक्त मंत्र याची प्रजा हा सकळ मंत्राचा राजा तो वाचन वैने आत्मजा कृपा करुणी कथियेला ध्येयात्मा गजानन जे ब्रह्मादिकांचे ध्यान इंद्रादिक करीतिंजन त्यक्ताभिमान होनी स्थिर करुणी या मन हरिदेवाच्या खंड ध्यान या मंत्राचे अनुष्ठान इंद्रिय जिंकून करावे महासिद्धी ते पावसी त्रैलोक्य विख्यात होसी ऐसे उपदेशनी पुत्रासी अनुष्ठानासी जाय माने जपा वाचून सिद्धी नाही असे बोलती चारी साही तरी तू जपासी जाई हृदय ध्याई जगदात्मा। पित्याच्या मुखापासून गृत्समदे मंत्रग्रहण केले मग अनुष्ठान करी जप ध्यान परदोनी अनुष्ठाने बहुकाळ गृत्समदे क्रमिला पुष्कळ तव एके दिवशी आले मूळ मागध देश नृपाचे मागध देशीचा राजा मागध जो भूमंडळी प्रसिद्ध महामानी आगाध दानशूर हरिमर्दन नाना अलंकार वसने करून राजा शोभे जैसा तपन सुवर्णाचे सिंहासन करी आरोहण त्यावरी सुधर्मायसी सभा सुंदर सभे बैसला महावीर सुरास पुरंदर देवेंद्र पर शोभता चातुरंग बळे पूर्ण ज्ञानी पंडित देती मान तयासी अमात्य दोघे जण देवगुरुगुण अधिकते त्याची भार्या अंबिका सुंदर रूप गुणाधिका पतिव्रता पुण्यश्लोका शापानुग्रह देखा समर्थ राय पितृ श्रद्धा लागून वर्षी पाचिरले तपगुण आले वसिष्ठादि त्रिदेव संपन्न कपिल कण्व गृत्समद शास्त्रप्रसंगी बोलता गृत्समदवाणी विकळ जाता अत्री झाला धिक्कारिता सभे असता मृणिवृंदे ज्या बळी कश्यप पाराशर वसिष्ठ वामदेव विश्वामित्र भृगु कण्व को मृकुंड कुमार ऋषीश्वर शुकादिक ऐसे मुनी सभेसी अत्रि मने गृत्समदासे तपस्वी तू मान्य होसे परिनवेसे पूजार्ह जन्म रुक्मंगदापासून जायसे नृपनंदन पूजार्ह नवेसे म्हणून करी गमन स्वाश्रम। असे अत्रिवचन ऐकून गृत्समद क्रोधे झाला दैदिप्यमान नैन त्रैलोक्य करी दहन केव्हा क्षण मुनिंजय। मग उग्र मुद्रा देखून मुनी करती पलायन जे कटिरव देखून मृगे गमन संपादिती। मग वसिष्ठादी मुनिप्रती गृत्समद बोले युक्ती जर मी रुक्मांगद संवदे नव्हे तरी तुम्हा शापिन मातेसी यथार्थ पोसेन जर मी न होय नृपनंदन तरी शापाग्नी करुणा भस करीन भस्म तुम्हा दे। असे मुनीसी बोलन माते प्रती आला नंदन मुकुंदेसे गृत्समद वचन मने दृष्ट कामुके यथार्थ करी कथन ना तरी भस्म करीन जाळून। ऐकुनी पुत्राचे वचन कंपायमान जागली मारुती केळी उन्मळ उन्मळिली तैसे भूमीवरी पडली मनी विचारू लागली। यासी कळली गुह्य गोष्ट तरी साकरी प्रश्न आता अन्यथा कथन करता भस्म करील जाण जाळून। मग दिनवचन बोलत असे मने बद्धांजुळे पोट जोडून। मृगेसे आला भीमनंदन जैसा मूर्तिमंत वदन तैसा नने विलोकिला त्रैलोक्य सुंदर मूर्ती देखविला रुक्मांगद भूपती वाचक म्हणे अनुष्ठाना प्रदे गेला होता तैकाळी अनिवार स्त्री स्वभाव म्या प्रार्थिला नरदेव त्यापासून तुझा उद्भवा पिता तव रुक्मांगद। ऐकून तयांचे वचन मने विद्या जाण याही ठगले बहुजन ज्ञानघन पंडित साधक भोगी त्यागी वैदिक शास्त्रज्ञ वित्रागी ज्योतिषी दिगंबर जोगी दिव्य भोगी अमरजय कर्मठानी दीक्षित ऋषी महानुभाव संत सिद्ध साधुनंद लक्षण लगत बुडविले लोचन मने करुण कज्जळ विखे माखुन मग मृगा ते विंदुन पाडीक्षण न लागता अर्थे प्राणे बुडवावयासी देवे निर्मिले स्त्रियेसी व्याध विंधे मृगासी काननवासी जैसपरी के खेदो तोंडे महांडोळा गिळे प्राणी ते सकळा जन्म मरणावळी केवळा देत प्रबळ स्त्री संज्ञ असो वैश मद तपस्वियासी लांछन लाविले कुळासी आता मी न करे स्त्री संघासी जे दुर्गतेसी कारण। मग लाजून अधोमुख झाला शाप बोलले जननीला मने दुष्टे मुडे घे शापाला होय कंटकी काननी तू पापिनी संख्य फळे तुझ येती परिप्राणी दया ते स्पर्शन करते भोगा पापाचे फळ श्रदे आगे दुर्मती मुकुंद। ऐकुनी पुत्राचे वचन मुकुंदा क्रोधाविष्ट होऊन शापिती झाली पुत्र लागून मने नंदन कैसा तू नऊ मास उदरी वाहिलासी बाळपणी पोषला पाळीलासी माझा नजर करून बोलिलासी तरी घेशील माझ्यापासी माझी या तुझ पुत्र होईल दारुण त्रैलोक्य भय निर्माण करेल दैत्य महाबळवान होईल नंदन तुझला। एवं माता पुत्र परस्परे शापी बोलिली क्रोधात्तरे मग मुकुंदा ते अवसरे शरीर त्यागी ती जागली बद्री वन बद्री वृक्षवनी झाली पुढे फळभारे मोडून आले पक्षी गणी वर्जले अंड जातिकी। मग गृत्समद चालला तपासी तवायकले अंतरिक्ष वासनीसी इंद्र वीर्यापासून गृत्समदाचे जन्म कशी मुकुंदेच्या हे वचन पडता श्रवणी अति सखेत झाला मनी जैसा निघाला गृहापासून पुढे विधवा देखिले नूतन सिंहस्थ गेला हस्ती काष्टे सदुम अग्नीला येता देखुनी पुरुषाला खेद झाला तैशापरी। मग गृत्समद तपा लागून गेला चिंतित गजानन। हे गृत्समदाख्यान जो करी श्रवण नरोत्तम त्या ते संकट नवे प्राप्ती मनोरथ पूर्ण होती निरंजन दास विनंती सावच्य ते परिसावे। इति श्री गणेश पुराण उपासना खंडे गृत्समदोपाख्यान नाम षड्त्रिंशोऽध्याय गोडा। श्री गणेशाय नमः।